आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Sindhudurg जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा, यंत्रसामुग्री, मनुष्यबळ तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिले. तसेच या वैद्यकीय महाविद्यालयातून गोवा येथे रुग्ण पाठवण्याची पद्धत ताबडतोब बंद करण्याचे आदेशही मंत्री श्री मुश्रीफ यांनी दिले. सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रश्नांबाबत पालकमंत्री नितेश राणे यांनी आढावा बैठक घेण्याबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री मुश्रीफ यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार पालकमंत्री श्री राणे यांच्या पाठपुराव्यानुसार वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात बैठक पार पडली. या बैठकीत त्यांनी त्या सूचना दिल्या. बैठकीत मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे, माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, वैद्यकीय शिक्षण आयुक्त राजीव निवतकर यांच्यासह संबंधित अधिकारी उपस्थित होते. सिंधुदुर्ग शासकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांची रिक्त पदे 6 महिन्यात भरण्याच्या सूचना देऊन मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, वर्ग 3 आणि वर्ग 4ची पदे तसेच तांत्रिक आणि अतांत्रिक पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास परवानगी दिली आहे. ही पदभरती पारदर्शक व्हावी याकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. ही सर्व पदे येत्या 8 महिन्यात भरावीत. तसेच ज्या ठिकाणी जादा पदे आहेत तेथील प्राध्यापक वर्गांची सेवा सिंधुदुर्ग येथे देण्याची व्यवस्था करावी. नर्सिंग महाविद्यालयातील वसतिगृहाची इमारत पाडण्यास आरोग्य विभागाने परवानगी द्यावी. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची तात्पुरती राहण्याची व्यवस्था करण्यात यावी. यासाठी भाडेतत्वावर जागा घ्यावी. विभागाच्या अधिकाऱ्यांनी या महाविद्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थिती जाणून घ्यावी आणि करावयाच्या सुधारणा आणि पुरवावयाच्या सोयी यांची माहिती द्यावी. नव्याने उभारण्यात येणाऱ्या इमारतींची कामे तातडीने मार्गी लावावीत अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री श्री राणे यांनी वैद्यकीय महाविद्यालयात साधनसामुग्री पुरवण्याविषयी सूचना दिल्या. तसेच वर्ग 3 आणि वर्ग 4 पदांची भरती पारदर्शी होण्याच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना कराव्यात. वैद्यकीय महाविद्यालयामध्ये नागरिकांना दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी नियोजन करण्यात यावे. औषधांसाठी लागणारा निधी देण्यात यावा अशा सूचना दिल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी जादाची 13 एकर जमीन देण्याचा प्रस्ताव आहे. त्यापैकी कौशल्य विकास विभागाकडील ITIची 3 एकर जागा देण्यास मान्यता देण्यात आली. तसेच सामाजिक वनीकरण विभागाकडील 10 एकर जागेसाठी पाठपुरावा करावा, मंत्रिमंडळासमोर लवकरात लवकर प्रस्ताव सादर करावा अशा सूचनाही बैठकीमध्ये देण्यात आल्या.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापकांच्या भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध झाली असून येत्या मे महिन्यापर्यंत ही पदे भरली जातील, तर वर्ग 3 व वर्ग 4 आणि तांत्रिक अतांत्रिक पदे येत्या 8 महिन्यात भरली जातील, अशी माहिती आयुक्त श्री निवतकर यांनी दिली. No.1 Nirdhar news, Mumbai.